स्टिंग. पाहूयात ह्या दोन्ही ड्रिंक तुमचं माइंड आणि बॉडी रिचार्ज करतात का, कारण ह्या दोन्ही ड्रिंक खूप इझिली आणि कमी किमतीमध्ये अवेलेबल आहेत आणि सर्रास मुलं पिताना दिसत आहेत. यामध्ये क्लिअरली मेन्शन आहे, not recommended for children, lactating woman, pregnant woman आणि जे पर्सन्स कॅफेनला सेन्सिटिव्ह आहेत ते. तसेच यामध्ये आर्टिफिशियल स्वीटनर्स जसे सुक्रालोज आणि ACE, ज्यामुळे आपले गट मायक्रोबायोटा वेट गेन होतं. हल्ली माझ्याकडे लठ्ठपणा, डायबिटीज, पोटाचे प्रॉब्लेम आणि दात किडणे हे मेटाबॉलिक सिंड्रोम असणारे पेशंट्स वाढलेले आहेत. अशा पेशंट्समध्ये जेव्हा डायटरी हिस्ट्री घेतो त्यावेळेस अशा ड्रिंक्सचे अतिसेवन असलेलं आढळलेलं आहे, कारण यामध्ये आहे मेन इन्ग्रेडियंट कॅफेन, जे की 72 मिलीग्रामपर्यंत कॅफेन एका बॉटलमध्ये आहे. जास्त जर कॅफेन झालं तर आपल्याला हार्ट प्रॉब्लेम म्हणजे palpitation, jitteriness, anxiety, depression, insomnia म्हणजे झोप न लागणे असे प्रॉब्लेम्स निर्माण होऊ शकतात आणि डिहायड्रेशन. आपण कदाचित जर तुम्ही हे ड्रिंक तहान लागल्यानंतर पित असाल तर तुमची तहान थोड्या वेळाने वाढणार आहे, कारण कॅफेन हे डायुरेटिक असल्यामुळे आपल्यामध्ये डिहायड्रेशन तयार करतं. तर ही इन्फॉर्मेशन तुम्ही तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्सला शेअर करा.